कागद आहे त्याची खात्री पटली Babdya? अरे नाग्या, इकडे जाऊ चल बाब्या, इकडे जाऊ चल. आता कॅट वॉक करू आपण, कॅट वॉक. चल चल, इथं ठेवतो मोबाईल मी. तू उघड ना. शेटला खाली उतरायला जमत नाही, अवघड आहे सर. खाली खाली उतरायचं नसते, त्याला वर बसूनच बघायचे गार्डन. अरे Babdya, चल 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 बाब्या. गाडी आली का रे? गाडी आली का रे Babdya? काय काय कसले भारी झाड आहेत रे खाली आपले. चल वळा, चल रिटर्न चल, रिटर्न चल. नीट चल व्यवस्थित, हा व्यवस्थित चल. पुढं बघ, पुढं बघायचं असतं, पुढं बघायचं असतं Babdya. अरे मी घेतो की बाबा. नीट चल व्यवस्थित व्यवस्थित, पुढं बघून चल. चल ये इकडे चल Babdya, चल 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 बरं फिर, चल माघारी, चल चल माघारी, चल चल, हा चल पुढं व्यवस्थित चल, व्यवस्थित चल. कुठं खाली काय आहे, खाली काय आता सारे पोरं गेले खेळते, तुझे लाडके मित्र गेले है ना. सरळ चल, पुढं बघून चल की. त्यो बघ Babdya, चल इथे चल चल चल, मी पुढं ठेवतो तुला, थांब. हळूहळू चल ए राजा, हळूहळू चल, हा हळूहळू चल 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 चल, मी घेतो पुढं, थांब. चल ये ये, चल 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 इकडे इकडे चल चल पुढं, हा चल आता चल.
काय त्याच्या उडी मारतो का आता? ए बाबा, <laughs> काय? अरे चल चल रे, ए बब्या, ए हिरो. अवघड आहे पोराचं काम. कधी कधी भीती पण वाटते, उडी मारते काय खाली. चल पुढं. नाही ना, उडी मारायची नसते बाबड्या खाली. हा चल इकडे इकडे इकडे. तो वळलं बघ. हे का काय काय झाड आहे ते. शहाणा कुठला. हवस तर एवढी आहे ना, तो फिरतोय बघ माघारी. इकडे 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 चल, पुढं चल चल. बरं चल, वळ वळ. अरे असं का करतोय ए हिरो? बस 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 बस, तुझे नाटक बस झाले. बस आता, बस आता बघा. तुला सवय लागली ना, तू असाच करशील. बस बस बस. अरे नको नको, गाडीवर नाही, गाडीवर नाही, गाडीवर नाही जायचं, नाही जायचं, नाही नाही नाही, गाडीवर राऊंड नाही मारायचं आपल्याला आज. हां हां. अरे अरे अरे, गाडीवर नाही राऊंड बब्या. नाही सांगतोय तर ऐकन काही आहे का?